गावखडी गावातील 12 वाड्यांचं हे जागृत देवस्थान महाशिवरात्रीला दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघतं.
मंडळी, आता मी रामेश्वर मंदिर इथे आहे आणि आज आहे म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे आणि थोड्या वेळात दीपोत्सव चालू होणार आहे. आज आहे महाशिवरात्रीचा दिवस, तर खूप छान वाटणार आहे, मस्त वाटतं बघायला. आणि भोवती पण चालू होणार आहे. आणि पहा, माझ्यासोबत आलेली आहे अश्विनी, शीतल. शीतल खास हर्षातून आली आहे, हर्षे गावातून, मामाची मुलगी. आश्लेषा पण आली आहे. आश्लेषा पाठून पण बरेच जण येत आहेत. आणि छोटा, अरे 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 शर्विल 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 शर्विल, हा शर्विल पण आहे, छोटा शर्विल. आणि अजून बरीच मंडळी यायची आहेत, तर ते पण येतात आहे. तर त्यांच्या आधी आपण पुढे जाऊया, चला.
दरवर्षी महाशिवरात्रीला भव्य दीपोत्सव असतो आणि या दीपोत्सवासाठी गावातील सगळेजण हजर असतात. अतिशय नयनरम्य असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं या दिवशी. डोळ्यांना दिपवून टाकणारी ही दिव्यांची रोषणाई सारं वातावरण प्रसन्न करून टाकते. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या बाहेर असलेल्या विशाल वटवृक्षापासूनच या दिव्यांच्या रोषणाईला सुरुवात होते. गावातील स्त्रिया या दिव्यांचे दीपज्वलन करण्यासाठी अगदी सजून धजून साज शृंगार करून हजर असतात. यावर्षी हे दिव्य क्षण मला पाहता नाही आले, कारण मला थोडासा उशीर झाला होता इथे येण्यासाठी. पण दिवे प्रज्वलित केलेले मात्र मला पाहता आले. दरवर्षी हा भव्य दीपोत्सव आपल्याला पाहायला मिळतो, पण तरीही प्रत्येक वर्षी हा नजारा पाहण्यासाठी गावातील प्रत्येक जण उत्सुक असतो. प्रत्येक वर्षी रांगोळीत साकारलेली रामेश्वराची सुंदर प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला हे सुंदर नयनरम्य दृश्य पाहायचं असेल तर महाशिवरात्रीला आमच्या गावी नक्की या. मंदिराचा प्रत्येक कानाकोपरा प्रकाशमय झाला होता आज. अगदी स्वर्ग सुख मिळत होतं आज हे सर्व पाहण्यात.
और बाकीची मंडळी अजून यायची आहे, बाकीची मंडळी यायची आहे. कुठे आहेत काय माहिती.
दीपोत्सव झाला आणि थोड्याच वेळात आरती सुरू झाली. मीही या आरतीत सामील झाले. आरती संपली आणि मग भोवतीला सुरुवात झाली.
आम्ही जरा नाही गेले ते हे आमच्या आलेले पप्पा, आम्ही जरा कामावर आहे. आपण साईडला उभी राहतो, ह्यो काय फोटो जाणार तर नाही. आपण तर जाऊया, नाही राहत काय जाऊया, चल, ऐकणार तर नाही. हा.
ते आता इकडे येतील.
या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
ते पिल्लू बघ एवढं छोट आहे. हा तुझे काय बोलते?
ए, थांब, थांब. हा. हे पोरं बघा, ए थांबा. आता हा करा करा. हा. तसंच. छान छान.
या भोवतीमध्ये आज माझ्या मामाची फॅमिली आणि आमच्याकडे आलेली पाहुणे मंडळीही सामील झाली होती. त्यांच्यासाठी हा अनुभव नवीन होता.
मस्त रे मस्त. शर्विल बाबूने स्पिनर घेतला. छान छान छान. पाहिलं सर्वांनी. हा, मग मामी काय घेते? शीतल काय घेते? हा, घ्या घ्या घ्या. शीतलने प्रसाद घेतला.
आता बरोबर आहे. आता बरोबर. अरे देवा, समोर.
चला आता सर्व आम्ही चाललो. रस्त्यावर गाडी उभी केली आहे. चाललेत.
हा सुंदर दीपोत्सव पाहण्यासाठी माझी मामी, मामाची मुलगी आणि तिची फॅमिली आली होती आणि हे सर्वजण हा दीपोत्सव पाहून हरचे गावी जायला निघाले.
हा, रस्त्यावर गाडी उभी केली आहे. हे बघ इकडून हीच हीच गाडी. ते बघ, ही बा आली बा आई.
हळू गाडी येते, गाड्या येते, गाड्या येते बाजूला.
या बाजूला ये. चला बाय बाय करायला आली. हा bye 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 Sharvil Babu bye, Shrikant bye.
ये मध्ये ये.
हो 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 हो.
ये मध्ये. रविवारच्या आधी ये.
आता आम्ही उद्या मुंबईला.
तरी ये.
हो.
हा बघ.
ही कंपनी पण आली, ही कंपनी पण आली. चला या या, चला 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 पाहुण्याला चला चला या या. या याच्यावरून डायरेक्ट शॉर्टकट शॉर्टकट आहे. चलो सर्वजण आलेले आहेत. आता आम्ही हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. <laughs> आता आमचं जेवण वगैरे होईल. चला व्हिडिओ आता आम्ही इकडे स्टॉप करतो.
आणि कोणत्या इंट्रोड्यूस करून घ्या.
तुम्ही बऱ्याच व्हिडिओ मध्ये तुमच्याबद्दल इंट्रोड्यूस केलेला आहे. हे महेश पेटकर.
कुत्र.
<laughs> चला बाय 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 सगळ्यांना, सबस्क्रायबर्सना पण बाय बाय.